ज्ञानदेव तुकाराम रामकृष्ण हरी. सोय सुतीक्ष्णे आपण आलिंगोडी श्रीराम लक्ष्मण करोनी मस्तकी अवघ्राण अल्ला देवचन बोलत.
संत श्रेष्ठ एकनाथ महाराज सांगतात, मागच्या अध्यायामध्ये त्या ठिकाणी शरभंग ऋषीची भेट झाली होती रामप्रभूसोबत. शरभंग ऋषीचा उद्धार झाला आणि शरभंग ऋषीनं वनामध्ये कोणत्या ठिकाणी रामप्रभूंनी वस्ती करायला पाहिजे यासाठी सुतीक्ष्ण ऋषीची भेट घ्यायला सांगितली होती. रामप्रभू सुतीक्ष्ण ऋषीच्या वनामध्ये आले. वन एवढं सुंदर होतं की वनामध्ये सुगंध येत होता, वेगवेगळ्या प्रकारचे फळं आणि असं सुंदर अशा प्रकारचं त्या ठिकाणचं वातावरण. त्या वातावरणामध्ये रामप्रभूचं आगमन झालं.
माझा आश्रम दंडकारण्य येथे नाही भयबंधन श्रीराम सीता लक्ष्मण सुख संपन्न वसावे.
सुतीक्ष्ण ऋषी आणि रामप्रभूची भेट झाली, आलिंगन झालं दोघांचं आणि खूप आनंद झाला. सुतीक्ष्ण ऋषीला खूप शांत वाटलं, आनंदी वाटलं रामप्रभूला भेटून. आणि भेट झाल्यानंतर त्या ठिकाणी रामप्रभूने सांगितलं येण्याचं प्रयोजन काय आहे. तर म्हणे शरभंग ऋषीने सांगितलं की तुम्हाला विचारून मी वस्ती करावी. तेव्हा सुतीक्ष्ण ऋषी म्हणले, माझा जो वन आहे म्हणे, हे माझा जो या वनामधला आश्रम आहे हा आश्रम अतिशय सुंदर आहे, तर तुम्ही रामप्रभू या वनामध्ये या आश्रमामध्ये त्या ठिकाणी राहू शकता.
माझ्या निज आश्रमात नचले राक्षसांचा घात सुखे वसावे श्री रघुनाथ सीता समेत स्वानंदे.
सुतीक्ष्ण ऋषी बोलत होते, रामा माझा आश्रम असा आहे की या ठिकाणी कोणत्याही राक्षसाचं वर्चस्व त्या ठिकाणी चलत नाही, या वनामध्ये कोणताही राक्षस येत नाही, त्याच्यामुळे तुम्ही या वनामध्ये या आश्रमामध्ये वस्ती निर्भयपणे न भीता करू शकता, असं त्या ठिकाणी बोलत होते.
अति प्रेमे सुतीक्ष्ण पूजोन्या श्रीराम लक्ष्मण देवन्या वनफळी भोजन शमास पूर्ण राहावे.
सांगितले या ठिकाणी तुम्ही आराम करू शकता आणि त्या ठिकाणी वनामध्ये फळं पाणी वगैरे सगळी सुविधा आहे, असं त्या ठिकाणी सुतीक्ष्ण ऋषी बोलत होते.
सुतीक्ष्ण तपोरोशी राशी श्रीराम पुसे स्वयत्यासी मज रावयाश्रमासी स्थान नेमिसी सांगावे.
सुतीक्ष्ण ऋषींना त्या ठिकाणी रामप्रभू म्हणाले, नेमकं स्थान कोणतं आहे, कोणत्या ठिकाणी मी राहायला पाहिजे असं सांगा वनामध्ये. असं म्हणल्यानंतर पुढे काय म्हणतात सुतीक्ष्ण ऋषी ऐका.
शरभंगाची आज्ञासी सुतीक्ष्ण सत्यवादी तापसी स्थान नेम पुसोनी त्यासी त्या आश्रमासी वसावे.
कारण शरभंग ऋषीने सुद्धा सांगितलं होतं सुतीक्ष्ण ऋषींना विशेष ज्ञान आहे. एखाद्या व्यक्तीला एका विषयातलं ज्ञान असते आणि त्या व्यक्तीला विचारलं पाहिजे. कधी कधी प्रत्येक विषयामध्ये मीच हुशार आणि मलाच कळते असं नसतं, त्या व्यक्तीला कळत येतं. शरभंग ऋषीने स्वतः सांगितलं की सुतीक्ष्ण ऋषी हे विशेष जाणकार आहेत. सुतीक्ष्ण म्हणजे ज्यांची नजरेचं तेच खूप सुंदर आहे, ज्यांना खूप जाण आहे, ज्यांना खूप जास्त ऑब्झर्वेशन चांगलं आहे ज्यांचं असं म्हणता येईल. त्याच्यामुळे तुम्ही त्यांना विचारा, अशा प्रकारचं शरभंग ऋषीने सांगितलं होतं. त्यामुळं रामप्रभू शरभंग ऋषीला ती आज्ञा घेऊन त्या ठिकाणी सुतीक्ष्ण ऋषीकडे आले होते.
ऐकता श्रीरामाचे वचन ऋषी झाला सुख संपन्न दिदले श्रीरामालिंगन सर्वांगी पूर्ण निवाला.
सर्वांगी पूर्ण निवाला म्हणजे वापस हे वचन जेव्हा ऐकलं, रामप्रभूचे शब्द ऐकले तर खूप आनंद भरून वाटला. म्हणजे जगाचा मालक, सगळ्या जगाचा परमात्मा, पण ते देव त्या ठिकाणी सुतीक्ष्ण ऋषीला मोठेपणा देऊ लागले. ते ऐकून त्या ठिकाणी मन भरून आलं ऋषींचं आणि ऋषीने त्या ठिकाणी सुतीक्ष्ण ऋषींनी रामपूरला आलिंगन दिलं.
हर्ष सांगे श्रीरामासी दंडकारण्य निवासी ऋषी पाहे त्याचे आश्रमासी देखता तुम्हासी अल्लाद.
सुतीक्ष्ण ऋषी म्हणाले, रामा तुम्ही इथं का आला हे मला सगळं माहित आहे. सगळ्या ऋषींनी त्या ठिकाणी हजार कित्येक वर्षापासून तपश्चर्या करणारे अनेक प्रकारचे ऋषी या वनामध्ये राहतात. कोणी फलाहार करून नाही, कोणी झाडाचे पानं खाऊन जगत आहे, कोणी पाण्यावर आहे, कोणी एका अंगठ्या उभं राहून तपश्चर्या करले. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या तपश्चर्या करणारे ऋषी या वनामध्ये राहतात आणि त्यांना भेटण्याकरता तुम्ही मुद्दाम आलेली होती तिथं. त्यामुळं तुम्ही त्या ठिकाणी या वनामध्ये खूप सारे आश्रम आहेत वेगवेगळ्या ऋषींचे. तर माझी इच्छा आहे की तुम्ही या सगळ्या आश्रमांना भेट द्या आणि या सगळ्या आश्रमाची भेट घेऊन त्या ठिकाणी या आश्रमामध्ये तुम्ही सगळ्या ऋषींची भेट घेऊन तुम्हाला जिथं जिथं जितक्या वेळ थांबायचं थांबा.
जे जे आश्रमी तुम्हासी विश्रांती वाटे अतिशेसी त्याची या निवास स्थानेस्ती नेमस्तेसी नेमीन.
ज्या ज्या आश्रमामध्ये तुम्हाला विश्रांती वाटेल, बरं वाटेल, तिथं तिथं रामा भेटा, त्यांना बोला, बसा. तुम्हाला ज्या आश्रमात जितका वेळ थांबायचं आहे, हे वेगवेगळे आश्रम आहेत म्हणून तर तुम्ही या सगळ्या आश्रमांना भेट देऊ शकता. कारण कसं होतं, असं गाव असते, गावासारखे असे खूप सारे त्या दंडकारण्य वनामध्ये आश्रम होते वेगवेगळ्या ऋषींचे आणि त्या वेगवेगळ्या ऋषींचे जे आश्रम आहेत ते आश्रम सुंदर आश्रम आहेत. तुम्ही हे सगळे आश्रम फिरून एकदा बघा म्हणे रामा, कारण सगळ्या ऋषींना पण त्यांचं दर्शन होईल ना म्हणून.
करोनी ऋषी आश्रम दर्शन शीघ्र येथे यावे आपण मग मी निवासाचे स्थान नेमस्त जाण नेमीन.
रामा, तुम्ही सगळ्या ऋषींची भेट घेऊन या, मग मी तुम्ही नेमकं कुठं राहायला पाहिजे, तुम्हाला राहण्याचं ठिकाण त्या ठिकाणी मी कळवतो, सांगतो. तुम्ही आता हे आश्रम एकदा बघून घ्या, असं त्या ठिकाणी ते ऋषी त्या ठिकाणी रामप्रभूला बोलू लागले.
ऐकोणी ऋषीचे वचन श्रीराम सीता लक्ष्मण तिघे करोनी नमन केले गमन दंडकारण्या.
असं त्या ठिकाणी ऋषीचं वचन ऐकल्यानंतर रामप्रभूंनी नमस्कार केला आणि नमस्कार करून त्या ठिकाणी दंडकारण्यामध्ये जे वेगवेगळे आश्रम आहेत ऋषींचे ते बघण्याकरता निघालेले आहेत.
तव बोलिला लक्ष्मण मागे सीता चालता जाण विराधे केले होते हरण तैसे आपण न करावे.
लक्ष्मणजी म्हणले, रामा मागच्या वेळेस काय झालं तुम्हाला आठवतंय? आपण काय केलं, दोघं जण समोर चाललो आणि सीता मागं चालू लागले आपल्या. तर विराधानं काय केलं होतं, हरण केलं होतं, मागचे माग घेऊन गेले होते सीतेला. त्याच्यामुळं काय की आता यावेळेस आपण सीताला मध्ये ठेवता, सीता देवीला तुम्ही समोर राहा आणि मी त्या ठिकाणी मागे मागे चालतो म्हणे, माझे संरक्षण होईल, असं त्या ठिकाणी लक्ष्मणजी रामप्रभूला बोलू लागले.
पुढे ShriRam मागे सौमित्र मध्ये घालून सीता सुंदर वेगी निघाले सत्वर धनुर्धर महाबळी.
नाथ महाराज सांगतात, समोर प्रभू रामचंद्र, मधात सीता माता आणि मागे मागे लक्ष्मणजी, अशा प्रकारे त्या ठिकाणी तिघ धुरंधर अशा प्रकारे वाटचाल त्या ठिकाणी त्या वनामधून निघाले.
सीते पासी ऋषिगण तापस ब्रह्मचारी ब्राह्मण श्रीरामासवे निघाले जाण त्या सहित रक्षण ShriRam.
आणि या ठिकाणी सुतीक्ष्ण ऋषी जे होते त्यांच्या आश्रमातले काही काही जे तपस्वी लोक होते म्हणले चला आम्ही बी दाखवतो तुम्हाला म्हणे. सोबत सोबत तापस्वी वेगवेगळ्या प्रकारचे ऋषी रामप्रभू लक्ष्मणजी सोबत ते बी मागं मागं निघाले. आश्रम सगळ्या आश्रमाचा भेटे घ्यायला त्या ठिकाणी निघाले.
वने उपवने शुभ कानने ऋषी आश्रम गाधस्थाने तापस करीती अनुष्ठाने वेदधैर्यने अग्निहोत्रे.
नाथ महाराज सांगतात वनामध्ये तपश्चर्या म्हणजे वन आणि एकांत, आणि त्या वनात जात असताना दंडकारण्य एकदम घनदाट अशा प्रकारचं जंगल, आणि त्या जंगलामध्ये वनवासाला आलेले रामप्रभू, सीतामाता आणि लक्ष्मणजी वाट काढत काढत निघालेले आहेत. आणि जात असताना त्या ठिकाणी असे काही आश्रम होते जे एकदम वेगवेगळ्या प्रकारचे ऋषी बघायला भेटू लागले. प्रत्येक ऋषीचं तपश्चर्या वेगळी, तप वेगळं, तपाच्या पद्धती वेगळ्या, कुणाचं कशा प्रकारचं तप तर कुणाचं कसं तप, असं वेगवेगळे तपस्वी ऋषी त्या ठिकाणी होते.
पाहता ऋषीचे महिमान आलोंडिती दंडकारण्य तव पुढे ताडगी सुगायन ShriRam लक्ष्मण ऐकताती.
नाथमहाराज सांगतात, अशा प्रकारचे आश्रम वेगवेगळे बघत असताना एक सुंदर गायनाचा आवाज त्या जंगलातून त्या ठिकाणी रामप्रभू लक्ष्मण आणि सीतामाता यांच्या कानी पडला. एकदम सुंदर अशा प्रकारचं गायन. नेमकं कसं या आश्रमामध्ये तर तपश्चर्या ऐकली होती, पण इथं गायनाचा प्रकार काय आहे असा विचार त्या ठिकाणी रामप्रभूच्या सगळ्यांच्या मनात आला.
श्रेष्ठ तडागती पुनीत त्या माझी मनोहर नृत्यगीत परी गाते नाचते न दिसेत तेने विस्मित ShriRam.
रामप्रभू विस्मित झाले. हे वेगवेगळे आश्रम बघितले, कोणत्या आश्रमातून असा आवाज आला नव्हता आणि आता इथं मधुर अशा प्रकारचा आवाज आलाय आणि नेमका आवाज यालाय पण कोण गालं हे दिसत नाही. विचार करू लागले, या एवढ्या वनामध्ये एवढं गायन करणारे कोण आहेत, असा सुंदर आवाज कोणाचा येत आहे? असं रामप्रभू त्या घनदाट जंगलामध्ये विस्मित झाले की हा सुंदर आवाज कोणाचा एवढा.
सवे चालती ऋषीगण त्यासी ShriRam पुसे आपण येथे गीत नृत्य करीती कोण मग ते पूर्वकथन सांगती.
हे सगळं गायन ऐकत असताना रामप्रभूने विचार केला आणि त्या ठिकाणी सोबत जे ऋषी चालू लागले रामप्रभूच्या, त्याला विचारले, बा इतका गायनाचा जो आवाज यालाय, हा गायनाचा आवाज जो कुठून आलाय, कोण गायन करले, हे एवढं सुंदर अशा प्रकारचं गायन नेमकं कोण करत आहे यवनामध्ये? असं रामप्रभूने त्या ठिकाणी सोबत चालणाऱ्या ऋषीवरांना, ऋषी मंडळींना विचारू लागले.
या तडाग नाम पंचस्पर पुराण हे सुरवर निर्मिती मंडी करणी ऋषीश्वर तेने तपत्वीर केले.
ऋषी मंडळी सांगायला चालू केलं, इथं मंदकर्णी नावाचे एक श्रेष्ठ ऋषी त्या ठिकाणी राहत होते, म्हणजे राहतात. आणि त्या मंदकर्णी नावाच्या ऋषीने असं एकदम घनघोर तपश्चर्या या वनामध्ये केली होती.
येते 10 सहस्र वर्षी निराहारी वायू भक्षी त्याची स्थिती बुद्धी कैसी काम मानसी स्पर्शेना.
आणि अनेक वर्ष त्या ठिकाणी 10 सहस्र वर्षापर्यंत निराहारी आणि ब्रह्मचारी अशा वृत्तीनं त्या ठिकाणी मंदकर्णी नावाच्या ऋषीनं तपश्चर्या घनघोर तप या वनामध्ये केलं होतं.
कर्मट म्हणती स्वर्ग चांग ऋषी म्हणे तो क्षय रोग सत्यलोकाचे जे जे श्रेष्ठ भोग तो मर्ग मार्ग तयाचा.
जेव्हा वेगवेगळे ऋषी म्हणायचे, हो मंदकर्णी ऋषी, तुमचं काय याचना आहे, तुमची काय इच्छा आहे? तर मंदकर्णी ऋषींना म्हणायचे, तुम्हाला स्वर्ग पाहिजे का? तर मंदकर्णी ऋषी म्हणायचे, त्या ठिकाणी स्वर्ग म्हणजे क्षयरोग आहे म्हणायचे, स्वर्ग नको. कोणतीही कामना, कोणतीही लालसा नसणारे मंदकर्णी ऋषी असे घनघोर तपश्चर्या त्या वनात करत होते.
जेतवरी विषयाची सक्ती एतवरी पुराण वृत्ती ऐसे जाणूनी निश्चिती तीव्र तपोस्थिती मांड करणे.
मंदकर्णी ऋषी जोपर्यंत विषयासक्ती आहे तोपर्यंत पुनरावृत्ती आहे, पुन्हा पुन्हा जन्म आहे, पुन्हा पुन्हा मरण आहे आणि जीवाला आराम नाही. म्हणून त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारची विषयासक्ती, स्वर्गाची आसक्ती, कोणतीही आसक्ती न करता ईश्वराचं चिंतन आणि अशा प्रकारचं घनघोर तप अनेक वर्षापर्यंत मंदकर्णी ऋषीने केलं होतं.
ज्याच्या देखुनी तीव्र तपासी स्वर्गी हाकार सुरवरासी इंद्र विघ्न मांडिले त्यासी पंचअप्सरासी धाडिले.
मंदकर्णी ऋषीची तपश्चर्याची ख्याती स्वर्गापर्यंत पोहोचली होती आणि इंद्रादी देवांना सुद्धा भीती वाटू लागली. इंद्राला सुद्धा वाटलं आपलं पद जाते की, कारण एवढं श्रेष्ठ तपश्चर्या त्या ठिकाणी मंदकर्णी ऋषीने केली होती. तर इंद्राने तपश्चर्यामध्ये काहीतरी विघ्न आणायचं म्हणून 5 अप्सरा त्या ठिकाणी पाठवल्या होत्या.
रूपयोनी मनोहर गीत नृत्य सालंकार ते देखून या ऋषीश्वर कामस्तस्वर पै झाला.
नाथ महाराज सांगतात, सुंदर अशा प्रकारच्या, सुकुमार अशा प्रकारच्या 5 अप्सरा ज्यांचा आवाज अतिशय सुंदर आहे आणि अशा अप्सरा त्या वनामध्ये आल्या आणि वनामध्ये आल्यानंतर त्या अप्सरांचं शब्द, बोलणं, गायन ऐकून ते मंदकर्णी ऋषी मंत्रमुग्ध झाले.
त्याच्या देखुनी कामासक्ती अप्सरा नागव्या नाचती तूही लिंग धरुनी हाती निज कामार्थी नाचत.
नाथ महाराज सांगतात, या अप्सरा सुंदर अशा प्रकारचं नृत्य करीत होत्या आणि हे नृत्य करीत असताना मंदकर्णी ऋषी सुद्धा त्यांच्यासोबत त्यांच्या तालात नाचत होते. अशा प्रकारे पूर्ण त्या अप्सराच्या अधीन तपश्चर्या भंग होऊन त्या अप्सराच्या त्या ठिकाणी मार्गाला लागले.
त्याशी झोमुनी मागता रती त्या निघाल्या ऊर्ध्वगती त्याशी ऋषी येते काकुलती कृपेने रमती मज द्यावी.
आणि ते जे ऋषी येतं वारंवार अशा प्रकारचं त्या ठिकाणी त्यांच्यासोबत नाचणं आणि त्यांना आलिंगन देण्याचा प्रयत्न करणं, असं करत असताना त्या 5 अप्सराचं फक्त एकच लक्ष होतं, तपश्चर्या भंग करणं. तपश्चर्या भंग केली आणि स्वर्गाला पळून गेल्या.
मज रतार्थी अतिसी विमुख होत नाही तुम्हासी मी लागते तुमच्या पायासी कृपेने रतीसी मज द्यावी.
आणि हात जोडून विनंती करू लागली, जाऊ नका, मंदकर्णी ऋषी म्हणाले त्या पाच अप्सरा, तुम्ही जाऊ नका, तुम्ही इथंच राहा. आणि असे हात जोडून पाया पडू लागले त्या अप्सरांच्या. एवढे त्या ठिकाणी त्या अप्सरांच्या अधीन मंदकर्णी ऋषी गेले.
मी तुमचा धर्म सांगती परमार्थ मज द्यावे रती त्याचे अनुष्ट धरली दाती तव त्या जाती उपेक्षोनी.
एवढे अधीन झाले त्या ठिकाणी त्या अप्सरांच्या अंगुष्ठ पायात पकडून विनंती करू लागले, मी तुमच्या पाया पडतो, तुमच्या अंगुष्ठ पकडतो. आणि अशी विनंती करू लागली तरी पण मंदकर्णी ऋषींना पासून त्या पाच अप्सरा पळून स्वर्गाच्या दिशेने निघून गेल्या.
तवेची वैराग्याच्या गोष्टी जव सुंदर वाणीती न देखी दृष्टी ऐकती तिसी झाली भेटी.
जे ऋषी एवढे वैराग्याच्या गोष्टी करीत होते, पण ज्यावेळेस अप्सरा समोर आल्या तेवढा सुंदर वैराग्य उडून गेलं म्हणा. 10,000 वर्ष तपश्चर्या करणारे ऋषी जर त्यांचं वैराग्य उडू शकते तर सामान्य माणसाची काय स्थिती आहे. आणि जसं का त्या अप्सरा दिसल्या पूर्ण वैराग्य उडून गेलं होतं म्हणे. हजारो वर्ष तपश्चर्या करणारे ऋषी जे स्वर्गाची पण लालसा करीत नव्हते त्यांचं वैराग्य त्या अप्सरा बघून उडून गेलं होतं.
हो का कामिनी कादमनी कामातीचे देखता नयनी धावणी झोमती जल्पध्यानी तपो निर्दाळणी स्त्री संगे.
नाथ महाराज सांगतात त्या ठिकाणी एवढे श्रेष्ठ तपश्चर्ये 10,000 वर्ष तपश्चर्या केली होती, अन्न त्याग करून ब्रह्मचारी आयुष्य जगणारे त्या ठिकाणी मंदकर्णी ऋषी, पण अप्सरांच्या अधीन गेल्यामुळे त्यांना काही सुधरत नव्हतं. सारखं त्याच त्याच अप्सराचं चिंतन होत होतं, सारखं मनामध्ये त्या ठिकाणी त्यांचं चिंतन होतं, त्यांचं ध्यान लागत होतं. अशी स्थिती मंदकर्णी ऋषीची झाली होती.
तव पुरुषासी अति विरक्ती तवेची सिद्धी ओळंगती पुरुषे झाली या कामासक्ती सिद्ध जाती थुंकोनी.
कारण कामासक्ती नाही तोपर्यंत कार्याला सिद्धी आहे, बरोबर आहे की नाही? आणि एवढे श्रेष्ठ ऋषी तपश्चर्या एवढी केली होती, पण त्यांना ती कामासक्ती जागृत झाल्यामुळं सारखं त्या अप्सराचं चिंतन आणि सारखा विचार अप्सरांचाच येत होता. अशी स्थिती एवढ्या श्रेष्ठ ऋषीची झाली होती.
स्त्री गीत पडता कानी वैराग्य गेले हरपोणी या लागी नावे मंदाकरणी श्रुती पुराणी आम्ही अभिधान.
मंदकर्णी नाव का पडलं? कारण जेव्हा कानामध्ये स्त्रीगीत म्हणजे त्या पाच अप्सराचं गायन ऐकल्यानंतर ते मोहित झाले, म्हणून मंद करणे. कानानं गायन ऐकून त्या ठिकाणी त्यांची स्थिती ती प्राप्त झाली, म्हणून त्यांना मंदकर्ण ऋषी शास्त्रामध्ये नाव पडलं.
प्रमाद गाणे ऐकुनी कानी प्रमाद पावला तक्षिणी वैराग्य विवेके गेले दोन्ही मंदकर्णी तेनी नाव.
आणि परमार्थ आणि वैराग्य हे सगळं चाललं गेलं त्या क्षणाला, म्हणून त्यांना मंदकर्ण ऋषी. गायन ऐकून, मधुर गायन ऐकून मोहित झाले, म्हणून मंदकर्णी ऋषी.
ती ही अप्सरी पाच जणी सुर कार्यार्थ साधोनी ऋषी मोहिला स्त्री मोहिनी कामबाणी संपत.
नाथ महाराज सांगतात, असा मोहित झाल्यामुळे ऋषी दिवसेंदिवस रात्रंदिवस त्याच अप्सरांचं चिंतन, देवाचं चिंतन याचं तर देवाचं चिंतन येईच ना त्यांना, त्यांना सारखं अप्सरांचं चिंतन येऊ लागलं.
इंद्रे करविले विघ्नासी ऐसे कळिले तया ऋषीसी कोपोनिया देशापासी तेने इंद्रासी महाभय.
नाथ महाराज सांगतात ते मंदकर्णी ऋषी होते, त्यांनी काही एक दिवस भजन केलेलं नव्हतं, त्यांचं 10,000 वर्षाचं भजन होतं. आणि त्याच्यामुळे त्या ऋषीमध्ये असे सामर्थ्य होतं की त्यांना भूत भविष्य आणि वर्तमान या तिन्ही स्थिती कळत होत्या.